बारामतीत आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दोन नाती आणि मुलगा यांच्या अपघाती मृत्यूचा धक्का सहन न झाल्यामुळे वृद्ध आजोबांचाही निधन झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मालवाहतूक हायवा डंपरने दुचाकीला चिरडल्यामुळे वडील आणि दोन मुलींचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात रविवारी घडली होती. महात्मा फुले चौकात रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला होता. आचार्य कुटुंबातील बापलेकींना या भीषण अपघातात आपला जीव गमवावा लागला होता. ओंकार आचार्य, 4 वर्षांची मधुरा आणि 10 वर्षांची सई अशा तिघांचा मृत्यू झाला होता. पोटचा मुलगा आणि दोन नाती यांच्या निधनाचा धक्का सहन न झाल्यामुळे आजोबा राजेंद्र श्रीनिवास आचार्य यांचेही आज सोमवारी पहाटे निधन झाले. ते निवृत्त शिक्षक होते. रविवारी सकाळी हसत खेळत असलेले आचार्य कुटुंब अवघ्या 24 तासांच्या कालावधीत उद्ध्वस्त झालं. एकाच वेळी आजोबा, मुलगा आणि दोन नाती अशा चौघांचा मृत्यू झाल्याने आचार्य कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. 32 वर्षीय ओंकार आचार्य यांच्या अंगावरून हायवाचं चाक गेल्यामुळे त्यांना जागीच प्राण गमवावे लागले होते. तर दोन्ही लेकींना उपचारासाठी दवाखान्यात हलवल्यानंतर तिथे त्यांचा मृत्यू झाला. रविवारी ओंकार दोन्ही मुलींना घेऊन घराकडे निघाले होते. त्याचवेळी हायवा डंपर चालकाने अत्यंत भरधाव वेगाने त्यांच्या दुचाकीला ओव्हरटेक केलं. यावेळी दुचाकी थेट डंपरखाली गेली आणि ओंकार चिरडून मृत्यू पावले. तर रस्त्यावर आपटून दोघी मुली गंभीर जखमी झाल्या होत्या.